ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, खूप लोक मला विचारतात की आम्ही काही जप वगैरे करतो, देवपूजा करतो, शंभोचं करतो, पण आम्हाला काही अनुभव नाही, काही येत नाही. तर तुमच्या पाठीशी, लक्षात घ्या, तुमच्या पाठीशी देव उभा आहे का नाही? तुम्ही पूजा अर्चा जप अशा गोष्टी करत आहात ना, मग त्याचं फळ मिळतंय का नाही हे कसं लक्षात घ्यायचं ते सांगतो तुम्हाला थोडक्यात. बऱ्याच वेळेस आपण कुठलं तरी काम करायला, काहीतरी करायला चाललो असतो, अचानक काहीतरी व्यत्यय होतो. बऱ्याच जणांचं काय असतं की आम्ही कुठं काही करायलो की आम्हाला व्यत्यय होतो, मग आम्ही देवाचं एवढं करतो तरी आम्हाला व्यत्यय का होतो? तर लक्षात घ्यायचं, ज्या वेळेस असा व्यत्यय होतो हा देवाचा संकेत आहे, देव तुमच्या पाठीशी आहे हा संकेत आहे, लक्षात घ्या. तुम्हाला वाटेल हे असं का आहे, तर तेच असतं. बऱ्याच वेळेस काय होतं की असं काम करू नको, तुझ्यासाठी ते योग्य नाही, हा देव कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं तो व्यत्यय आणत असतो. ते आपल्या लक्षात येत नाही आणि ज्यांना लक्षात येत नाही अशी गोष्ट ते पुढे जातात, म्हणजे जीवनामध्ये बरंच काय मिळवतात. आपण त्याच्याकडे दुर्लक्ष देतो, आपण देवाच्याच नावाने बोंबा मारतो, का मला ही व्यत्यय होतो? खूप काही आपण चांगलं काम करायचं म्हणून आपण निघतो आणि काहीतरी अवचित घडतं, तर तो सुद्धा एक देवाचा संकेत असतो. देव आपल्या पाठीशी आहे, ही गोष्ट करू नको, तुझ्यासाठी ती योग्य नाही, हा सांगायचं असतं कसल्या तरी कोणत्या तरी येणं, पण ते आपल्या लक्षात येत नाही. आणि आपण काय बोलतो की देव आमचं वाटलं करतोय, देव आमचं भलं करत नाही, आम्ही किती देवाचं करतोय. देव तुमच्या पाठीशी आहे हा एक संकेतच आहे.
बऱ्याच वेळेस तुम्हाला अजून असे काही खूप उदाहरणं आहेत की आपण बऱ्याच वेळेस कुठलं लय आपल्याला एखादी व्यक्ती आवडते आणि आवडते म्हणून तिच्याबद्दल आपण ही करतो, म्हणजे खूप आपण आतून माया करण्याचा प्रयत्न करतो, तिला म्हणजे असं दाखवण्याचा प्रयत्न करतो, मी तुझ्यावर किती माया करतो, किती प्रेम करतो, हे आपली भावना व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेस काही वेळेस व्यत्यय होतो. लक्षात घ्या, व्यत्यय कसा होतो काही अगर ती समोरची व्यक्ती आपल्याला ते विरोध दर्शवते, अगर आपल्याला प्रतिसाद देत नाही, हा एक उदाहरण देईल तुम्हाला, प्रतिसाद देत नाही हवा तसा, आपल्या अपेक्षा खूप असतात तिच्याकडून. आपण फोन केला की तिनं उचलावा उचलावा, लगेच उचलावा, अगर बोलावं असं तसं वाटतं, कारण आपण खूप आतून प्रेम करायला लागतो ना, आणि ती समोरची व्यक्ती प्रतिसाद देत नाही. त्यावेळेस म्हणतात की काय आपल्या नशिबात नाही आहे, अगर असं काय मुद्दाम असं आपल्याला किती त्रास आहे, अरे आपलं ऐकत नाही, असं बऱ्याच चिड. पण याचा अर्थ असा असतो की देव तुमच्या पाठीशी आहे का? ते देव असा संकेत देत असतो की तू जी मनातून हृदयातून जे प्रेम करतो आहेस, करतो करतीयस, हं करतो आहेस, करतीस, काय असेल ते असेल, तू करू नको, ती व्यक्ती बरोबर नाही. तू मोकळ्या मनाने, तू अथवा ती मोकळ्या मनाने आपण कराय बघतो ना, ती मोकळेपणे चाललंय, पण ती समोरची व्यक्ती कुणीही असेल ती बरोबर नाही, ती तुझ्यासाठी ती घातक आहे, असं त्याचा एक अर्थ असतो. आपल्या लक्षात येत नाही ते, आपल्याला त्या व्यक्तीविषयी चीड निर्माण होते. अगर आपल्याला व्यत्यय होतो म्हणून देवालाच आपण हे करतो, अगर आपण देवाला किंवा आपला ह्या याच्यासाठी मिळावं म्हणून देवदेव करतो, अगर काही गोष्टी मिळण्यासाठी, आणि तिथं व्यत्यय होतो, तर देव व्यत्यय करतो. देव तुमच्या पाठीशीच आहे, देव कुठे गेलेला नाही, देव तुमच्या पाठीशी आहे, त्याचा आशीर्वाद आहे. पण हे असं का होतंय मग? देवाचं एवढे केल्यानंतरही देव आपल्याला म्हणजे व्यत्यय असं जाणवतो आपल्याला, पण देवच तो व्यत्यय करत असतो. कारण ही जी काय कुठलं कार्य करायला आहेस, करायली आहेस, ते योग्य नाही. तू इथून माघारी फिर, पुढे पाऊल टाकू नको, ही चांगली गोष्ट नाहीये.
याचा अर्थ असा असतो. पण आपल्याला ते कळत नाही, राग येतो, टेन्शन येतं, अशा गोष्टीमध्ये ही आपण गुरफटून जातो, आपल्या लक्षात येत नाही आणि देवावर चिडचिड चिडचिड करत बसतो. आणि देवा माझं काही खरं करत नाही, देव माझं काही भल्यावर नाही. पण अजिबात नाही, देवाचंच कार्य आहे सर्वही. तुम्हाला कुठल्याही कामामध्ये व्यत्यय करणं सुद्धा देवच करत असतो. देव तुमच्या पाठीशी आहे हा संकेत आहे, लक्षात घ्या. हा, बऱ्याच बऱ्याच गोष्टीमध्ये अडचणी वाटतात आपल्याला, बऱ्याच गोष्टीमध्ये अडचणी येतात काही काही गोष्टी. याचा अर्थ तसा समजायचा नाही ही अडचणी का यायल्यात, ही गोष्ट तुमच्यासाठी योग्य नाही. ही गोष्ट जी होईल तुम्हाला ती कळत नाही म्हणून ती व्यत्यय करतो देव. बघा तुम्ही, तुम्हाला आठवा, तुम्ही एखादी तुमच्या जीवनातील घटना आठवा, हे असं आहे का नाही? हा सर्व देवाचा प्रताप, दैवी शक्तीचा प्रताप आहे. दैवी शक्ती आपल्याला मागं मागं खेचत असते, कारण तुम्ही पुढे जाऊ नका, ही तुमच्यासाठी चांगली नाही आहे गोष्ट. अगर आपल्याला कुठेतरी गावाला जायचं असतं, अगर काहीतरी कामानिमित्त महत्वाचं काम असतं, त्यावेळेस काहीतरी व्यत्यय होतो बघा, काहीतरी अडचणी, काहीतरी टायमिंगमध्ये होत नाही, काही नाही, कुठं काहीतरी येतं आणि आपले ताण तणाव वाढतो. आणि मी इतकं घ्याच्यानं निघालो, मी चांगल्या कामाला निघालो, आणि काय बायको काही भाकरी करत नाही लवकर, अथवा काही डबा लवकर नाही, अगर काहीतरी कुणीतरी मध्येच वाटेमध्येच गडबडीत आपण निघालो असतो आणि तिथं कुणीतरी थांबतो, ओ थांबा थांबा थांबा, आणि ते थोडं 2 मिनिटं बोलायचं असं की आपल्याला चीड येते, निर्माण होते आपल्या मनात, काय बाबा मला एवढं गडबडीनं जायचं आहे आणि माझं महत्वाचं काम आणि हिने मध्येच कशाला व्यत्यय केलाय असं. पण तिथं काहीतरी भानगड असते. म्हणून देव कुठल्या ना कुठल्या रूपातून, कशा ना कुठल्या तरी व्यक्तीच्या मनामध्ये, त्याच्या शरीरामध्ये जाऊन आपल्याला तो व्यत्यय तेवढी वेळ घालवण्याचा प्रयत्न करतो. ही गोष्ट तुम्हाला पटेल न पटेल तरी तुमच्या जीवनात अशा काही गोष्टी झालेल्या आहेत का? आठवा आणि मला नक्की सांगा तुम्ही. कारण ज्यावेळेस कुठलीही गोष्ट काही करताना म्हणतोय ना तुम्हाला की व्यत्यय होतो, म्हणजे ती गोष्ट करू नये तुम्ही. आपण चिडचिड करतो, म्हणजे देव आपल्या पाठीशी आहे एवढं लक्षात. मला एवढ्या गोष्टीतून सांगायचंय काय, देव तुमच्या पाठीशी आहे याचा तो संकेत आहे.
बऱ्याच वेळेस काय होतं, आपली समजा मुलं शिकत असतात अथवा काही असतात, काहीतरी असतं, म्हणजे काही तसं चांगल्या कामात असतं आणि तिथं काही समजा काहीतरी कारणास्तव मुलं नापास होतात. अगर मग आपल्याला की वाटतंय काय बाबा एवढं अभ्यास, अगर आपण एवढं चांगलं असताना मुलं नापास झालं, मुलगा काय झालं, त्याच्यामध्ये सुद्धा देवाचा संकेत असतो. की तुम्ही काही तुमचे स्वप्न रंगवलेले असतात मुलाच्या संदर्भात की पुढे अमुक गोष्ट ही गेलं तर असं करायचं तसं कसं, हे दाखवून देत असतं देव की हा मुलगा त्या लायकीचा नाही अथवा मुलगी लायकीची नाही. विनाकारण तुझे पैसे खर्च होणार आहेत, हा एक संकेत असतो. काही तुम्ही फक्त आता मी खूप उदाहरणं येतो द्यायला, फक्त तुम्ही एवढ्या गोष्टीतून निरीक्षण करा, आठवून पहा. कधी कधी तुम्हाला अशा अशा कामामध्ये कुठल्या तरी कुठल्या कामामध्ये व्यत्यय झालाय का, आणि तो व्यत्यय झाला असेल तर त्यामागचं कारण शोधा आणि ते पुन्हा व्यत्यय ती झाला पण त्यापुढे काय होणार होतं हे पण तुम्हाला आठवणीत येईल. म्हणजे देव तुमच्या पाठीशी आहे हे लक्षात येईल. खूप वाईट गोष्ट आपल्या जीवनामध्ये घडते, घडते, मग ते वाटतं की का ही गोष्ट घडण्यामागे सुद्धा देवाचाच हात असतो. आपल्याला ती वाईट वाटते कारण ते आपल्या भल्यासाठीच घडलेले असते. देव तुमच्या पाठीशी आहे हे दाखवायचंय मला फक्त. अशा अनेक आहेत, मी पुन्हा अजून सांगेल, फक्त वेळेअभावी कमी सांगितलं तुम्हाला. म्हटलं ना तुम्हाला, कुठंतरी समजा कुठले समोरची व्यक्ती आपल्याला प्रतिसाद देत नाही, मी म्हटलं ना एक मागं आत्ताच की आपल्याला एखादी व्यक्ती प्रतिसाद देत नाही तर नाही माझ्याकडे फोन येतात वगैरे अशा बऱ्याच गोष्टी, तर याचा अर्थ असा की ती व्यक्ती तुमच्या लायकीची नाही, तुम्हाला त्या व्यक्तीपासून धोका आहे, नुकसान आहे, तुमचा वेळ सगळं काही बर्बाद होणाऱ्या गोष्टी आहेत. या मागचा उद्देश देवाचा आहे, देव तुमच्या पाठीशी आहे. म्हणून नाराज व्हायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही, बिनधास्त राहायचं, देव देव करायचं, मंत्र जप करायचा, पूजा अर्चा सर्व व्यवस्थित करायचा, म्हणजे देव बरोबर आपल्या पाठीशी राहतो, आपल्याला वाईट गोष्टीपासून वाईट कर्मापासून वाचवतो, व्यत्यय करून तो आपल्याला मागं खेचतो, पुढे जाऊ देत नाही, आपल्या हातून काही गोष्टी होऊ नये म्हणून हा देवाचा संदेश असतो, व्यत्यय असतो, एवढं लक्षात घ्यायचं आणि आपला हा कार्यक्रम इथेच थांबवायचा आणि परत भेटायचंय एखाद्या अशाच किस्स्यासह, पण उद्या. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.